ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचाराच्या निमित्त माननीय उद्धव साहेब या ठिकाणी येणार आहेत, त्यांचं भाषण होणार आहे.
अजित ए अजित.
मी तत्पूर्वी 2 मिनिटं माझं मनोगत व्यक्त करतोय.
अजित.
जे निम्न तेरणा प्रकल्प आहे, तेरणा नदीवर बांधलेला आहे तो, परंतु तो कसा निकामी झाला याबद्दल मी थोडक्यात 24 गावांची व्यथा काय आहे ते सांगणार आहे. जे निम्न तेरणा नदीवर माखणी या ठिकाणी धरण आहे, धरण हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, परंतु पाणी हे औसा आणि निलंगा तालुक्याला जात आहे. त्या धरणाचं पाणी जे 24 गावे लिफ्ट धरण करून, लिफ्ट योजना तयार करून विरोध दिशेने पाणी आणलेलं आहे. परंतु एकच वेळेस पाणी आलं, ते बी ट्रायल बेसिसवर होतं, ते आलं. त्याच्यानंतर गेली 30 वर्ष झालं ही योजना बंद आहे. परंतु आम्ही 24 गावातील सर्व शेतकरी मंडळी एकत्र येऊन तेरणा संघर्ष समिती स्थापन केली. त्या समितीमार्फत आम्ही सर्व लोकप्रतिनिधीला भेटण्याचा प्रयत्न केला आणि एका दिवशी आम्ही आपले जे धाराशिवचे आमदार आहेत त्यांना भेटण्याचा वेळ घेतला. त्याच्यानंतर माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांनाही भेटण्याची वेळ घेतली. त्याचबरोबर कैलास पाटील यांना भेटण्याची वेळ घेतली. परंतु आम्ही सुरुवातीला 11 वाजता माननीय राणा पाटील यांना भेटलो आणि त्या ठिकाणी आमचे जे संघर्ष समितीचे 24 सदस्य आणि आम्ही आमची व्यथा मांडली की आम्ही ही संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि या 24 गावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आमचे 24 गावाचे जे 24 मेंबर त्या ठिकाणी गेलो. एक तास त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी एक तास चर्चा ऐकल्यानंतर म्हणाले की तुम्ही मूर्ख आहोत, तुम्ही समिती कुणाला विचारून स्थापन केली. अशा पद्धतीनं एक तासामध्ये 24 वेळा आमदारांनी आम्हाला मूर्ख म्हणलं. त्याच्यानंतर आम्ही माननीय खासदार आणि माननीय आमदार कैलास पाटील यांना भेटलो. त्या भेटल्यानंतर आम्ही त्यांना आमची व्यथा मांडली आणि त्याच्यानंतर कैलासदादा यांनी काही अधिकाऱ्याला फोन लावला आणि आम्हाला मुंबईला यायला सांगितलं. मुंबईला आल्यानंतर गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कैलासदादाच्या मदतीनं सरकारमध्ये असलेले सचिव असतील, अधिकारी असतील, त्यांना भेटलो आणि आज तागायत त्या प्रकल्पाला न्याय मिळालेला आहे. कैलासदादा आणि ओमदादा यांच्या मदतीनं त्या प्रकल्पाला, तेरणा निम्न प्रकल्पाला 125 कोटी मंजूर झालेत आणि हे मंजूर करणारे हे आपले लाडके आमदार आणि खासदार आहेत एवढं सांगू इच्छितो. जे आम्हाला मूर्ख म्हणले तर या ठिकाणी आलेल्या सर्व काँग्रेस असतील, शिवसेनाचे असतील आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, तरी त्यांना त्यांचा धडा शिकवायचा आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला ओमदादाला चांगल्या मताने निवडून द्यायचा ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.